यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
प्रेम प्रकरणातून मित्राचीच हत्या, दोघे अटकेत, बिअरच्या बॉटलने गळ्यावर वार. दिग्रस तालुक्यातील धानोरा बुद्रुक शेत शिवारातील विलास शेलकर यांच्या शेतातील विहिरीत मंगळवारी मुशीद शेख मुस्ताक वय 24 वर्ष, राहणार देऊरवाडा पुनर्वसन यांचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. मात्र दिग्रस पोलिसांनी घटनास्थळ दाखवून घटनेचा पंचनामा करून तपास चक्रीत फिरवीत संशयित काही जणांना पोलिसांनी अटक केली होती. अटक करण्यात आलेल्या संशयितांची कसून चौकशी केली असता त्यातील दोघा मित्रांनी मुफीदची हत्या केल्याचे उघड झाले. मोहम्मद जुनेद मोहम्मद मुंतजीर वय 23 वर्ष, समीर वाजिद मिर्झा वय 20 वर्ष, दोन्ही राहणार देऊरवाडा पुनर्वसन असे हत्या करणाऱ्याचे नाव आहे. मृतक मुफीदचे एका मुलीशी प्रेमसंबंध होते. त्यातून समीर आणि जुनेद मुफीद यांच्यात वाद झाला. सोमवारी रात्री तिघे मित्र धानोरा परिसरातील शेलकर यांच्या शेताजवळ दारू पीत बसले आणि तेथे पुन्हा वाद झाला. दरम्यान दारूच्या नशेत असलेल्या समीर आणि जुनेद यांनी बिअरची बॉटल फोडून मुचितच्या गळ्यावर वार केल्याने मुफीद जागीच ठार झाला. आरोपींनी मृतदेह जवळील शेलकर यांच्या शेतातील विहिरीत फेकून दिले. सकाळी घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतले. या प्रकरणी मृतकाचा मोठा भाऊ नामे शेख नदीम शेख मुस्ताक वय 23 वर्ष यांनी दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दिग्रस पोलिसांनी मोहम्मद जुनेद मोहम्मद मुंतजीर वय 23 वर्ष आणि समीर वाजिद मिर्झा वय 20 वर्ष या दोघांनाही ताब्यात घेतले. दिग्रस पोलिसांनी आज दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करत असून पोलीस कोठडीची मागणी करणार आहे.
MH 29 मीडियासाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.